Audio Jungle. Audio Jungle.
पेडगाव येथे खरीप हंगामापूर्व शेती कार्यशाळा प्रगतशील शेतकरी मंगेश देशमुख यांच्या शेतात संपन्न. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीजच्या परभणी जिल्हा कार्यालयाच्या वतीने खरीप दोन हजार चोवीसच्या हंगामपूर्व शेती कार्यशाळा व शेतकरी मार्गदर्शन कार्यक्रम पेडगाव येथील प्रगतशील शेतकरी मंगेश प्रतापराव देशमुख यांच्या शेतात पार पडला. या कार्यक्रमास महाव्यवस्थापक प्रशांत पांगरत, बियाणे महामंडळ महाबीज जिल्हा संशोधन अभियंता श्रीमती स्मिता सोलंकी, कृषी अधिकारी अविनाश खिल्लारे, प्राध्यापक डी डी पटाईत, कृषी विस्तार विद्यावेता जी डी गडदे, दर्शन कानेड, जिल्हा व्यवस्थापक R R Rathod, M S Dhande यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शेतकऱ्यांना कृषी विषयक तांत्रिक मार्गदर्शन तज्ज्ञांकडून करण्यात आले. तसेच ड्रोन फवारणी शेतकऱ्यांना दाखवण्यात आले आहे. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
या आधुनिक युगातील प्रत्येक व्यवसायात स्पर्धा आहे. माझा शेतकरी आज ट्रॅडिशनली म्हणजे वडील उपार्जित जे पद्धतीनं काम करतोय, पीक घेतोय, अशा दृष्टिकोनातून ही जी आजपर्यंतची पद्धत चालू आहे याला कुठंतरी खंड द्यावा, शेतकऱ्यांना प्रोत्साहन करावं म्हणून महाबीज आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातर्फे आज जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचा प्रमुख आकर्षण एक सर्व सन्माननीय डॉक्टर्स आहेत, वैज्ञानिक आहेत, कृषी आणि आमच्या महाबीजचे वरिष्ठ अधिकारी आहेत, यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमातलं मुख्य आकर्षण मी जे आज परळी वैजनाथून इथे आलेलो आहे, केवळ एक ड्रोननं आपली फवारणी कशी करता येईल, सामान्य शेतकऱ्याला त्याचा कसा फायदा व्हावा आणि त्याला आर्थिकदृष्ट्या कसं त्याचं परवडेल, त्याचा आर्थिक दृष्टीनं त्याला कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची फवारणी होऊन कीटकनाशकाचा प्रतिबंध व्हावा यासाठी हे प्रात्यक्षिक आज दाखवणार आहेत. केवळ याच आकर्षितमुळं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. का माननीय कानोड साहेबांना मी काल फोन केला आणि पुण्यावरनं मुद्दाम आजच्या कार्यक्रमासाठी रात्री प्रवास करून इथं आलो आणि हा कार्यक्रम बघून आज जे महाबीजचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.